नमस्कार मंडळी, मी रोहिणी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते माझ्या ब्लॉगमध्ये. आणि आज आहे आषाढी एकादशी. तर मी पंढरपूरची असल्यामुळे एकादशी हा सण दिवाळी दसऱ्यापेक्षा काही कमी नसतो आमच्यासाठी. तर सगळ्यात आधी आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हा सगळ्यांना. आज सकाळी लवकर उठले, घरातले सगळं झाडून लोटून झाल्यानंतर देवपूजा करून घेतली आणि त्याच्यानंतर शाबूच्या तयारीला लागले. आज जरा शाबू थोडा जास्त प्रमाणात बनवायचा होता आणि हा कढईत जो शाबू दिसतोय तुम्हाला तो थोडा शाबू आहे. जास्त प्रमाणात वाला शाबू मी मोठ्या पातेल्यात बनवून ठेवला होता. जास्त प्रमाणात म्हणजे 2-1 किलोचा शाबू बनवला होता आपण. आज मंदिरात गेल्यानंतर प्रसाद म्हणून शाबू वाटायचा होता, त्यामुळे जरा जास्त बनवायचा होता. शाबू बनवून झाल्यानंतर मी किचन कट्टा आधी साफ करून घेतला. काल रात्रीच सोसायटीतल्या मैत्रिणींनी ठरवलं होते की उद्या विठ्ठलवाडीला जायचं आणि उद्या सकाळी 8 वाजता आम्ही निघणार होतो असं ठरलं होतं आमचं. सकाळी 8 वाजायच्या आत आवरायची तयारी माझी चालू होती. बनलेला शाबू सगळा एका डब्यामध्ये काढून घेतला स्टीलच्या आणि देवघरातल्या देवांसाठी पण नैवेद्यासाठी या प्लेटमध्ये थोडासा काढून ठेवला. आता विठुरायाच्या भक्तीमध्ये वारकरी खूप दूरपासून चालत चालत जातात. मग आपल्याला तर फक्त आपल्याला जेवढं शक्य होईल तेवढाच आपल्याला अन्नदान करायचे, म्हणून माझी ही तयारी होती. आणि आता द्रोण हे मी रात्रीच आणून ठेवलं होतं, आता फक्त एका पिशवीमध्ये पॅक करून घेऊन जायचं होतं मला. आणि त्याच्यानंतर वेळ होता थोडा, म्हटलं रांगोळी काढून घ्यावी. एवढा मोठा सण आणि आज रांगोळीच नाही, धावपळ होती त्यामुळे. पण थोडा वेळ शिल्लक होता, अजून काही मैत्रिणींचं आवरलं नव्हतं, म्हणून मी तेवढ्यात रांगोळी पटपट काढून घेतली. आणि ही फुलांची तयारी तर मी रात्रीच करून ठेवली होती, सकाळी गडबड होईल म्हणून. सणावाराला रांगोळी काढताना पण खूप उत्साह असतो, एवढी गडबड होती तरी आज रांगोळी काढायचीच होती. दारामध्ये रांगोळी पाहिली तरी खूप प्रसन्न वाटतं, पॉझिटिव्ह वाटतं एकदम वातावरण सगळं. सणवार आले की खूप भारी वाटतं. आता माझी रांगोळी काढून होतच आली होती, तोपर्यंत आमच्या मैत्रिणींचे कॉल झाले, सगळ्यांच्या आवरून तयारी झाली होती. तर आता निघायची वेळ आली होती. आणि इथे फायनलला विठ्ठलाची मूर्ती ठेवली आणि माझी रांगोळी पूर्ण झाली. तर आता आम्ही विठ्ठलवाडीला निघालोय. तर विठ्ठलवाडीचं जे विठ्ठल मंदिर आहे ते खूप प्राचीन मंदिर आहे, पेशव्यांनी बांधलेलं आहे. तर आम्ही 5 जणी होतो, त्यामुळं आर्याला जागाच पुरत नव्हती, ती मम्मीच्या मांडीवर बसली होती. आता फायनली आम्ही मंदिराच्या आवारात पोहोचलो होतो. आणि इथं आम्ही, मी, आर्या, भाग्यश्रीताई, मेघनाताई, सुनीताताई आणि सुरेखा मावशी, तर आम्ही सगळ्या मिळून आलो होतो मंदिरात.
आणि आज आषाढी एकादश गर्दी असेल म्हणून इथं चांगलाच पोलीस बंदोबस्त पण होता. आणि इथं थोडा कच्चा रस्ता होता, तर तिथून आम्ही मंदिराकडे निघालो होतो. पण साईडला जी नदी दिसते तर तो चंद्राचा आकार झाला, ती जी आहे ती मुठा नदी आहे आणि चंद्राचा आकार आहे, त्यामुळेच चंद्रभागेच्या किनारी मंदिर आहे म्हणून प्रति पंढरपूर म्हणत असावेत.
अरे ब्लॉगिंग शिकते. ते बंद करा.
आता सकाळी सकाळी तसं 9 वाजले असतील, आम्ही मंदिराच्या आवारात पोहोचलो तर खूप मोठी लाईन होती इथं. आणि विठ्ठल रखुमाईला तुळस वाहतात म्हणून इथं तुळशी पण बाहेर विकायला होत्या. इथे वासुदेव गाणं म्हणत होते. थोड्या वेळ त्यांचं गाणं ऐकलं आणि आम्ही पुढे निघालो. आम्ही तसं ठरवलेलं मंदिराच्या लाईनमध्ये उभं राहून दर्शन घ्यावं, पण तशी लाईन खूप मोठी होती म्हणून आम्ही बाहेरून दर्शन घ्यायचं ठरवलं. तर हे आहे मंदिराचा आजूबाजूचा परिसर. आणि सगळ्यात आधी आम्ही सगळ्यांनी नमस्कार करून घेतला. मंदिराजवळ वातावरण एवढं प्रसन्न आणि भक्तिमय झालं होतं. कोणाचं दर्शन घ्यायचं चालू होतं, कोणाच्या रांगेत उभं राहायचं चालू होतं, कोण फोटो काढत होतं, कोण टाळ वाजवत होतं. सगळ्यांचा नमस्कार झाल्यानंतर आम्ही प्रसाद वाटायच्या तयारीला लागलो. तर मी खिचडी जसं आणलं होतं तसं माझ्या सगळ्या मैत्रिणींनी काही ना काही प्रसाद आणला होता. राजगिरीचे लाडू आणले होते. तर आधी राजगिरीचे लाडू सगळे आम्ही एकत्र फोडून घेतले, म्हणजे ते प्रसादासोबत एक एक करून आम्हाला देता येईल. तसं तर तिथे मंदिरातला प्रसाद पण होता, पण प्रसादासाठी खूप मोठी लाईन होती. तर आम्ही पोलिसांना विचारून एका साईडला उभे राहिलो आणि तिथेच प्रसाद वाटायला चालू केला. तिथे पोलीस भरपूर असल्यामुळे एकाच ठिकाणी गर्दी होऊ देत नव्हते, त्यामुळे त्यांची परमिशन घ्यावी लागली आधी.
भरायला लागले. मम्मी पण तसले दोनच आणले होते, मग दोन आणले. मी रात्री काल बाहेर जातो ना आम्ही, मग याला मी आठवण घेतो बोला.
आता खिचडी तर वाटून झाली होती, पण राजगिरीचे लाडू राहिलेले, जे काही लाडू राहिलेले भाग्यश्री ताई आणि सुनीता ताई सगळ्यांना वाटत होत्या.
मावशी इकडे वाटा वाटल्या, इकडे झाले, इकडे वाटा वाटल्या सगळ्या लाईन मधल्या बऱ्याच जणांना.
आणि प्रसाद वाटायचं चालू होतं तोपर्यंत गजानन महाराजांची पालखी आली. आम्ही पण सगळ्यांनी पालखीचं दर्शन घेतलं आणि पालखी मंदिरामध्ये घेऊन गेले.
आणि इथं हा जो आहे तर शेगावच्या गजानन महाराजांच्या पालखीचा रथ होता, तर इथं पण सगळ्यांनी दर्शन घेऊन घेतलं.
महिलांची व पुरुषांची रांग वेगवेगळी आहे. महिलांनी आपले दागिने.
रथाचं दर्शन घेऊन झाल्यानंतर आम्ही इथेच बसून फराळ करायचं ठरवलं. तर
नाही नाही म्हणत होती फोटो घ्यायला. तरी गीता नाही.
मंदिरापाशी येऊन आम्ही सगळ्यांनी पण इथे फोटो काढले आणि त्याच्यानंतर आम्ही परत जायला निघालो. मंदिर ट्रस्टने तशी तयारी जोरात केली होती, मंडप पण एवढा छान घातला होता. आणि जाता जाता आम्हाला नर्सरी दिसली, तर आम्ही ठरवलं इथली एक आठवण म्हणून सगळ्यांनी एक एक रोप घ्यायचं. तर शेवंतीचं रोप घेत होतो आम्ही, थोडीफार बार्गेनिंग केली आणि त्याच्यानंतर सगळ्यांनी एक एक रोप घेतलं. आता खरेदी झाल्यानंतर आम्ही परत निघालो. सकाळी आम्ही कॅब बुक करायला बघत होतो, पण मेघनाताईंचे आहो म्हणजे दादांना आज वेळ होता, तर त्यांनी आम्हाला पिक आणि ड्रॉप केलं. ते पण दर्शनासाठी आले होते मंदिरात. दर्शन झाल्यानंतर आम्ही घरी पोचलो. तर हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.